तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Ride with Ankitguramमध्ये. खूप दिवसानंतर व्लॉग करतोय, भारी वाटतंय जाम. जवळजवळ 2 महिने झाले असेल लास्ट व्हिडिओ येऊन, 1 महिना झाला असेल. 2 महिन्यापासून कुठे ना राईडला गेलो आहे, ना कुठे राईडला गेलो आहे, ना कुठे काय गेलो आहे. कारण जे आमचे 2 <laughs> राईड झालेत प्रिव्हियसली तेवढे भारी पडलेत आम्हाला की प्रत्येक राईडला कोण ना कोण पडलेलं आहे, ॲक्सिडेंट झाले, म्हणून आम्ही कुठे राईडला पण नाही गेलो सध्या पावसाळ्यामध्ये. काही वेळा काही प्लॅन काय बोलतात त्याला, पोस्टपोन केलेले चांगले असतात. पण आज लॉगिंग करायचं कारण म्हणजे आपण आता जसं तुम्हाला माहिती आहे GSTचे प्राईस कमी झाले आहेत, वाढले आहेत. प्रीमियम बाईक्समध्ये 350च्या वरच्या CCचे गाडी प्रीमियम जे पण आहे ते ॲज अ प्रीमियम कॅटेगरीमध्ये आलेले आहेत बाईक्स. तर 350च्या वरची जे पण CC आहेत त्यांचे GST वाढलेले आहे 40%. पण जे 350च्या खालची आहेत गाड्या त्यांच्या GST कमी झाले, त्यामुळे गाड्यांची प्राईस पण कमी झालेली आहे. आणि आता आपल्या लाईक डेली कम्युटरसाठी लाईक मला ऑफिसला वगैरे जायला किंवा दादाला वगैरे घरात एक स्कूटी पाहिजे आम्हाला. तर आता ही ॲक्टिवा पण जुनी झाली जी पप्पा वापरतात अजूनपर्यंत, पण पप्पांना जेव्हा कामाला जायचं असतं तेव्हा पप्पा घेऊन जातात. मग घरी गाडी एक पाहिजे आम्हाला एक साठी, म्हणून आता एक स्कूटी बघायला चाललो आम्ही, जी मायलेज पण चांगलं देईल, दिसायला पण चांगली असेल, थोडी पॉवर पण असेल. काही स्कूटी डिसाईड केलेल्या आहेत स्कूटर डेली यूजसाठी. तर आता बघूया त्या प्राइसिंग वगैरे किती काय फरक पडला. जास्त प्राइसिंगमध्ये फरक नसेल पडला, 3500, 4000, 5000चा काहीतरी फरक पडला असेल फक्त. लाईक एक 10ची असेल तर एक 5पर्यंत भेटेल. तर बघूया, म्हणजे दसऱ्यापर्यंत तरी ॲटलिस्ट आपल्याकडे गाडी येईल घरात नवीन. तर ऑप्शन आहेत जरा 3-4, आता बघूया कुठली फायनल होते. जी फायनल होईल ती तुम्हाला सांगेनच लवकर, डायरेक्ट डिलिव्हरीच्या टायमाला. तो पण एक आपला लॉग बनेल. पण दसऱ्याला गाडी हा घरी पाहिजे, बघूया चला. तर स्कूटरमध्ये डिसाईड केलं एक TVSची Jupiter आहे, Activa आहे, Access आहे आणि हिरोमध्ये तर एवढी कुठली चांगली वाटली नाही मला, म्हणून बाकीच्या कॅटेगरीमध्ये नाही गेलो. इलेक्ट्रिक पण इलेक्ट्रिक घेऊन काय मतलब नाही, आपल्याला पेट्रोलवालीच पाहिजे. कारण इलेक्ट्रिकचं कुठे ते चार्जर बिर्जर लावत बसणार परत, आणि इलेक्ट्रिकचा एवढा यूज पण नाही, एवढे कुठे पैसे वाचत पण नाहीत. तर मग TVSमध्ये पण जी 125 Jupiter आहे आणि किंवा 110 ccची जी Jupiter आहे ती चेक करायची आहे की कुठली चांगली वाटते. आणि ॲक्सेसमध्ये पण बघू. Activa तर लास्ट ऑप्शन आहे माझ्याकडे, कारण घरात सगळ्यांच्या ॲक्टिवात पडलेले आहेत. ही Activa आहे, मामाची पण Activa आहे, बघूया आता सुझुकीमध्ये नवीन कुठला भेटत तर. बर्गमॅन तर नाही, बर्गमॅन मला छपरी वाटते जाम, त्यामुळे बर्गमॅन तर घेणार नाही. घेतली तर 125 ॲक्सेस, ज्युपिटर, अँटॉकचा इकडचा स्पेस जो असतो खालचा तो कमी आहे अँटॉकला, त्यामुळे अँटॉक कॅन्सल. अँटॉक म्हणजे काय सामान बिमान आणायला ती नाही, हे नाही, खूप स्पेस कमी आहे ॲज कम्पेअर टू ज्युपिटर आणि ॲक्टिवा वगैरे. हां, स्पोर्ट्ससाठी म्हणजे लाईक पॉवरसाठी वगैरे अँटॉक चांगली आहे. नवीन नवीन वस्तू यायची म्हणजे काय एक्साइटमेंट असते ना, काय सांगू तुम्हाला. काहीच ठरलं नव्हतं नवीन गाडी वगैरे घ्यायची, पण आता प्राईस कमी झाले तर बोललं चला घेऊया. नाही तर आपल्याला सध्या बाईक घ्यायची होती, सुपर बाईकमध्ये अपग्रेड करायचा माझा विचार चालू होता. बघूया त्या पण आपण टेस्ट राईड वगैरे घ्यायला, टेस्ट राईड तर भेटत नाही की सुपर बाईकची, बट आपण प्राइसिंग वगैरे काढायला जायचं आहे, तर तो व्लॉग पण लवकरच येईल, एखादा संडे वगैरे मी जाईन. आता सुपर बाईकमध्ये ते आपल्याला अपग्रेड करायचं आहे, छोट्या बाईक खूप चालवल्या आता, बट सुपर बाईकमध्ये पण मी ॲडव्हेंचर टूरर वगैरे नाही घेणार, कारण ॲडव्हेंचर टूररसाठी आपल्याकडे वेजिटा आहे, जी आपली SD adventure आहे ती. आता डायरेक्ट स्पोर्ट्समध्ये जायचं भाई. स्पोर्ट्स जी माझी जिक्सर होती, जी स्पोर्ट्स बाईक चालवायला मजा येते, माझ्याकडे अजून पण आहे जिक्सर SF, पण ती जेव्हा चालवायला मजा येते ती ॲडव्हेंचरमध्ये नाही आहेत. ॲडव्हेंचरमध्ये एकदम असं ओल्ड झाल्यासारखं वाटतं, खूप म्हातारा झाल्यासारखं वाटतं. हां, कम्फर्ट वगैरे सगळं आहे, जे आपल्याला स्पोर्ट्स बाईकमध्ये कम्फर्ट नाही भेटत तो ॲडव्हेंचरमध्ये आहे. पण च्या यायला काय बापाचा रोड असल्यासारखे चालतात. हां, काय बोलतो, हां, पण जी स्पोर्ट्समध्ये जी फील येते, पॉवर येते, ती आपल्याला आता परत पाहिजे. तो क्रेज आपल्याला परत पाहिजे जो SFवर आपल्याला यायचं, जिक्सर SFवर. टुरिंगसाठी वगैरे आहे आपल्याकडे आहे ॲडव्हेंचर, तीच घेऊन फिरायची. तसं पण मी जिक्सरवर पण पहिला टूर करायचोच, जिक्सरवर पण टूर करायचोच, तर मग एवढं आपल्याला काय हे नाही. पण आता परत स्पोर्ट्स बाईकमध्ये शिफ्ट व्हायचं आहे मला आता. आईच्या गावात ॲक्टिवावर झटके लय लागतात रे, पण ही खूप जुनी ॲक्टिवा आहे, 4G model आहे वाटतं गेस, झाले असतील 5-6 वर्ष. पण हे मॉडेल लय बकवास आहे 4G. ह्याच्यानंतरचे मॉडेल चांगले आहेत, किंवा ती जुनी ॲक्टिवा होती ती पण चांगली आहे. ह्याच्या आधी पण माझ्याकडे ॲक्टिवाच होती जुनीवाली पप्पांकडे, त्याच्यानंतर परत ही ॲक्टिवा, मामाकडे ॲक्टिवा, घरात सगळ्याच ॲक्टिवा आहेत. त्यामुळे ह्यावेळेला डिसाईड केलं की ॲक्टिवा थोडं लास्ट ऑप्शन ठेवायचं, जर काहीच चांगलं नाही वाटलं तर मग ॲक्टिवाकडे जायचं, अदरवाईज दुसरे ऑप्शन नवीन नवीन पण काहीतरी आले पाहिजे ना घरात. अंकित सगळे बोलते अंकित किती गाड्या घेतो, ऑफिसमध्ये तर ऑलरेडी बोलतात 4-4 बाईक्स आहेत, अजून कशाला बाईक्स पाहिजे त्याला. काय करणार बाबा, अजूनपर्यंत आपल्याला फोर व्हीलरचा शौक नाही आला ना. जेव्हा फोर व्हीलर आवडायला लागेल, फोर व्हीलरचा शौक येईल, तेव्हा आपल्याकडे फोर व्हीलर पण येईल. पण सध्या बाईकचे हे पूर्ण करायचे.
कुठेतरी शोरूम आहे TVSचं, बघूया. टा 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 रा टा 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 टा. बघितलं आता काय झालं? सेम माझ्यासोबत काल पण असंच झालेलं. काल माझा कॅमेरा ऑफ होता, कांदिवलीला जात होतो मामाकडे आणि माझ्यासमोरच एक बाईकवाला पडला आणि डायरेक्ट त्या नशीब की तेव्हा वेजिटा होती, ही असती तर भाई मी पण पडलो असतो. ॲडव्हेंचर होती म्हणून का वाटलं नाही. हा आहे बघ इथे TVS आहे. तो माणूस पडला ना तो डायरेक्ट माझ्या बाईकच्या खालीच. नशीब मी पटकन एमर्जन्सी ब्रेक दाबला आणि गाडी जागेवरच थांबली. आणि माझ्या मागे फोर व्हीलर होता भाई, त्याने ठोकला असता ना मला <laughs> तर मी डायरेक्ट त्याच्या अंगावरच चढली असती माझी गाडी पण. KTM, Bajaj सगळ्याच आहे ते. हा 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 हा. तो तुला पाहिजे तो कलर आहे इथे. वरती लवकर गाडी. सो मित्रांनो, ज्युपिटरचं आपण हे बघितलं. ज्युपिटर मला चांगली वाटली गाडी. 125मध्ये नाही जात आहे, 110मध्ये जाते ज्युपिटरमध्ये, कारण 125चा लुक थोडा खूप जुना वाटला मला. जो 110चा लुक आहे ना तो एकदम म्हणजे नवीन लुक जरा वाटतो ज्युपिटरचा आणि जरा चांगली वाटली ती. यामामध्ये नको जाऊया. यामाचे स्कूटी आहेत ना तुझे सगळे बाईकसारखे आहेत, मग तुला एवढा स्पेस, तुला स्पेससाठी पाहिजे ना सगळं सामान न्यायला वगैरे. तर 110चा जो टॉप एंड होता तो डिक्सवाला आम्हाला भेटतोय 1.10पर्यंत. आणि जो 125ची मी प्राईजच नाही काढली. आणि जो सेकंड टॉप एंड आहे ज्याच्यात डिक्स नाही आहे, ड्रमवाला हे आहे तो काहीतरी 1.7लापर्यंत भेटतो शोरूममध्ये. ठीक आहे, मी आता गोरेगावच्या शोरूममध्ये आलेलो. आता ह्याची प्राईस बघूया आपण, ॲक्सेसची प्राईस बघूया.
कुठे जायचं आपल्याला?
लिंक रोडला आहे ना किरण सुझुकी.
सुझुकी.
हां, Access 125 बघायला बघून येऊया ना, बघायला काय जातं आपल्याला.
सुझुकीला कशाला जायचं?
आणि ज्युपिटरमध्ये ना दोन कलर आम्हाला आवडले, एक मॅट ब्लॅक जो नवीन आलेला आहे तो, आणि एक ब्राऊनवाला होता. आणि जो दादाला आवडलेला मॅट ब्लूमध्ये तो सेकंड टॉप एंडमध्ये, ज्याच्यामध्ये ती विदाऊट डिक्सवाल्याला तो आहे कलर. बट आता एवढा घेतो त्या 3000साठी कशाला डिक्ससाठी हे करा.
म्हणून मग डायरेक्ट तो टॉप एंडमध्येच जायचं, पण टॉप एंडमध्ये तो कलर नाही. मग एक ब्लॅक आहे, मॅट ब्लॅक आहे आणि एक क्रीम कलर टाईप आहे. क्रीम कलर मला आवडला ब्लॅकपेक्षा. आता बघू कुठली फायनल करायची, पण दसऱ्याला गाडी घेऊन यायची आपण घरी विथ नंबर. ज्युपिटर घ्यायचं अजून एक कारण काय माहिती आहे काय, features खूप दिले आहेत त्या लोकांनी. बट आता तुमच्यावर कोणी यूज करत असेल ज्युपिटर, यांच्याकडे ऑलरेडी 110cc Jupiter आहे तर, आणि कोण माझा हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये मला सांगा की तुमचा काय हे आहे, म्हणजे एक्सपिरियन्स कसा आहे ज्युपिटरचा, घ्यायला पाहिजे, वर्थ आहे नाही आहे, तर सांगा. आपल्याकडे दसऱ्यापर्यंत टाईम आहे. आणि जर कोण 125 ॲक्सेस यूज करत असेल तर त्यांनी पण सांगावं की कशी आहे परफॉर्मन्समध्ये ॲक्सेस वगैरे, कारण आपल्याला स्कूटरची आयडिया नाही. बाईकचा विचार आपण बाईक सांगू शकतो, पण स्कूटरची आपल्याला एवढी आयडिया नाहीत. मी गाडी शिकलो आहे स्कूटरवरच, ॲक्टिवावरच पहिले शिकलो, पण मला ॲक्टिवा चालवायलाच भीती वाटते. कुठे दिसतो रे तुला? हां दिसला दिसला. सुझुकी हिरोमध्ये बघायचे, हिरो पण आहे ते, हिरोचं शोरूम पण होतं. ही सुझुकीमध्ये अँटो कशी काय आली? बस उतर. हा जिक्सर चल. हां मित्रांनो, सुझुकीची पण प्राईस काढलेली आपण ॲक्सेसची, पण ॲक्सेस थोडी
या ज्युपिटरला जाऊया, TVSला इनॉर्बिटकडे.
खूप कॉस्टली. कुठली? इनॉर्बिटकडे जायचं आहे.
हा.
ॲक्सेसची प्राईज जी फक्त स्पीडोमीटरचाच फरक आहे आणि त्या दोन्ही स्पीडोमीटर याच्यामध्ये 8,000चा फरक आहे. म्हणजे एक black and white TFT display आहे, ब्लॅक अँड व्हाईट जो डिस्प्ले आहे तर ती 1.25 आणि जी कलर डिस्प्ले आहे ती 1.34. बस फक्त डिस्प्लेचा फरक आहे. आणि जी स्टँडर्डवाली आहे ती स्टँडर्डवाली किती सांगितलेली, नॉर्मलवाली किती सांगितलेली ॲक्सेस?
हा, 121.
1.21. ज्युपिटरला जी लाईट आहे ना 110ला, ती सेम अशी जशी सफारीची आहे ना ती आडवी लाईट लालवाली तशी.
मध्ये अजून मस्त दिसणार लाईट ब्लॅक कलर मध्ये.
हां ब्लॅक मॅटमध्ये पण अबा असा वाटणार तो ब्लॅक मॅट सेम कलर आहे.
हा, भारी.
हां जो ज्युपिटरचा मॅट कलर आहे ना सेम हा मॅट कलर आहे ब्लॅकवाला. पण मॅट ब्लॅक वगैरेपेक्षा ना ग्लॉसी कलर पाहिजे. ग्लॉसी म्हणजे थोडा कलरफुल पाहिजे. पण मॅट तुला स्टार्टिंगला चांगला वाटेल, नंतर मग कंटाळशील मॅटला.
ग्लॉसी लुक आहे त्याचा.
सगळ्याच शोरूममध्ये आज गर्दी आहे.
हे बघ, तो कलर हा बघ.
कुठला? हां.
चला इथे बघूया आता आपल्याला काय प्राईस भेटते आणि काय डील भेटते चांगली. चलो तर मित्रांनो याची टेस्ट राईड घेतोय आपण या गल्लीमध्ये. ओके ठीक आहे, ओके हाय कम्फर्टेबल आहे गाडी, स्मूथ पण आहे, पॉवर पण आहे, ठीक पॉवर आहे, ठीक आहे, इझी टू हँडल आहे. ओके ओके ठीक वाटली मला ही. स्पेस पण चांगला आहे याचा, सिटिंग पोश्चर पण बरोबर आहे. थोडंसं I think जी नवीन ॲक्टिवा आहे त्याची थोडीशी हँडल पोझिशन वरती आहे, बट ह्याची हँडल पोझिशन थोडीशी खाली आहे, बट एवढं काय डिफरन्स नाही वाटत. बट 125 ती थोडी ब्रॉड वाटते, ही स्लिम असल्यामुळे जरा बेटर आहे. तर मित्रांनो आपण इथे टेस्ट राईड पण घेतली, जर तुम्ही बघितली असेल test ride. Colour I think me most of जर ज्युपिटरमध्ये गेलं तर दादा बोलतो मॅट ब्लॅक पाहिजे कलर त्याला, पण मला तो क्रीम कलरवाला आवडलेला, ब्राऊनवाला होता तो जरा चांगला वाटला. आता बघू कुठला कलर घेतोय, कुठली गाडी घेतोय, तर तुम्हाला येत्या लॉग्समध्ये माहिती पडेलच फायनल केल्यानंतर, डिलिव्हरी जेव्हा घेईन गाडीची दसऱ्याला तेव्हा. लॉग तर डिलिव्हरीचा नंतर येईल. इन्स्टाला फॉलो करा, तिकडे लेटेस्ट अपडेट तुम्हाला भेटत राहतील कुठली गाडी फायनल करतो याची. आणि 125 खूप ब्रॉड वाटली, त्यापेक्षा 110 cc खूप आहे, चांगली आहे, स्मूथ वाटली मला गाडी. अजून कलरमध्ये थोडा कन्फ्यूज आहे की ब्लॅक, मॅट ब्लॅक घेऊ की तो ब्राऊनवाला घेऊ. आणि प्राईस पण ठीक आहे, 1.10पर्यंत काहीतरी प्राईस आहे त्याची, GST नंतर सगळं. आता ती लोकं सगळ्या शोरूमवाले आफ्टर GSTच रेट सांगतात. आणि आता बघू, अजून त्याला बोलले अजून काय कमी होत असेल सांग, किती डिस्काउंट देऊ शकतोस ते. तर मग चला भेटू परत पुढच्या लॉगमध्ये. मी ते लॉग एंड करतो. प्राईस Ntorq पण बघत होतो, पप्पा बोलले की Ntorq पण बघ, बट Ntorq मी चालवलं आहे मित्रांच्या वगैरे, एनटॉकला पॉवर आहे, सगळं काय आहे, बट जे स्पेस वगैरे त्याला स्पेस कमी आहे. दादाला डेली कम्युनिटीसाठी आणि त्याचं सामान वगैरे ठेवायला गाडी पाहिजे. जर ती जर नसतं प्रायमरी ते नसतं तर मग डायरेक्ट Ntorq किंवा अजून दुसऱ्या स्कूटी बघितल्या असत्या, तर मग बाईक बघितल्या असत्या. बट ठीक आहे, आपल्याला प्रायमरी प्रेफरन्स आपला तो आहे की आपल्याला स्पेस जास्त पाहिजे, जेणेकरून आपलं सामान वगैरे जे राहील त्याच्या कामाचं वगैरे ते गाडीवर लोड करू शकतो तो. त्यामुळे ज्युपिटर घेतो आहे. ज्युपिटरला स्पेस, त्याची डिकी पण, डिकीमध्ये पण 2 हेल्मेट राहतील एवढा स्पेस आहे. कारण त्याची जी पेट्रोल टाकी आहे ती सीटच्या खाली न देता इथे खाली फुटरेस्टच्या खाली आहे टाकी त्यांची, त्यामुळे तो डिकीचा स्पेस थोडा जास्त भेटतो त्यांना. आता कुठली फायनल करणार, काय करणार, कुठली गाडी घेतोय, त्यासाठी तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो करा, Ride with Ankitguramवर, किंवा आपला लॉग्स येईलच 2 तारखेनंतर, पण दसऱ्याला गाडी घरात येणार एवढं कन्फर्म. आता गाडी कुठली येणार ते अजून मला पण डिसाईड नाही, आता लय कन्फ्यूज झालं. आता पप्पा बोलतो Ntorq पण घे, एनटॉकला पॉवर आहे पण स्पेस नाही, ज्युपिटरला स्पेस आहे, लुक पण चांगलं आहे, 110चा सगळं काही आहे. Activa तर नाही घेणार, Activa खूप झाला घरात, त्यामुळे Activa क्रॉस. Access ॲज स्कूटीच्या हिशोबाने ॲक्सेसला जी प्राईज आहे 125ची ती खूप आहे, 134, 115, तर मग Access पण कॅन्सल, जाऊ दे. एक आहे मित्रांनो, गिराईक कसे ओढायचे ते तुमच्या वे ऑफ the कम्युनिकेशनवर डिपेंड करतं. आता मी गोरेगाव वेस्टच्या सर्व्हिस सेंटर शोरूमला गेलेलो, त्यांनी आम्हाला फक्त आम्ही जेवढं विचारलं तेवढं डिटेल सांगितली. बट ह्या सर्व्हिस सेंटरला, सॉरी ह्या शोरूमला आम्ही गेलेलो ना, लिंक रोडला आहे मालाडला, इनॉर्बिटच्या आधी आहे थोडं, तर तिकडे त्याने म्हणजे प्रॉपर आम्हाला सिस्टमवर लाईक डेस्कटॉपवर त्याने आम्हाला दाखवलं कुठला मॉडेल आहे, लो मॉडेलपासून लाईक अप लोअर मॉडेलपासून ते अप्पर मॉडेलमध्ये काय काय डिफरन्सेस आहेत ते पण त्याने आम्हाला सांगितले. प्लस कुठला मॉडेल तुम्हाला प्रेफरन्स आहे ते पण त्याने आम्हाला सजेस्ट केलं. त्याच्यानंतर तो स्वतः पण बोलला आम्हाला की जाऊन तुम्हाला पाहिजे तर टेस्ट राईड घेऊन या, तुम्हाला समजेल गाडी कशी आहे काय नाही. बट आम्हाला गोरेगावच्या शोरूममध्ये टेस्ट राईडसाठी पण असं स्वतःहून सांगितलं नव्हतं की बाबा टेस्ट राईड करशील का, कारण मे बी त्याच्याकडे मॉडेल होते पण त्यांचं तेवढं वे ऑफ the communication नसेल, जी इथे थोडं चांगलं वाटलं मला ह्या शोरूमला. सुझुकीला शोरूमला पण नव्हतं म्हणजे एवढं चांगलं. ज्याला आम्ही इन्क्वायरी करायला तो भाई फोनवर बोलत बाहेरच गेला. मग दुसरं येऊन आम्हाला असं हे करत होतं असं फक्त. पण ते पण आम्ही जेवढं विचारू तेवढंच ती लोकं सांगत होते की बाबा काय प्राईज आहे, काय डिफरन्स आहे. बट इथे ह्या शोरूममध्ये ना आम्हाला प्रॉपर त्यांनी सगळं दाखवलं की ह्या मॉडेलमध्ये हे 3 कलर आहेत, ह्या मॉडेलमध्ये हा कलर आहे, ह्या मॉडेलमध्ये हा डिफरन्सेस आहे, याच्यामध्ये डिस्क ब्रेक नाही, याच्यामध्ये डिस्क ब्रेक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अप्पर मॉडेल जे आहे 110चा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय features भेटणार आहेत जे बाकीच्या ह्याच्यामध्ये नाहीत, म्हणजे प्रॉपर डिटेल त्यांनी मला सांगितलं. मी व्हिडिओ नव्हता बनवला याचा, बट त्यांनी प्रॉपर आम्हाला तिथे सांगितलं, त्यामुळे ते एक चांगलं वाटलं आम्हाला. तर चला मग हा व्लॉग मी इथे संपवतो. सांगतो, इंस्टाग्रामला मला फॉलो करा, Ride with Ankitguram, तिकडे तुम्हाला समजेल मी फायनल कुठली बाईक घेतो, जेव्हा डिलिव्हरी घेईन तेव्हा ऑन the spot तुम्हाला समजेल. पण 2 तारखेला आयुष्यपत 2 तारखेला दोन दोन डिलिव्हरी घ्यायला जायचं मग आपल्याला. आता 2 कुठल्या, आता एक तर आपली गाडी येणार ती कन्फर्म आहे, आता दुसरी कुठली ती मला मी डिस्क्लोज नाही करणार आहे, त्यासाठी तुम्हाला लॉग किंवा इंस्टाग्रामला फॉलो करावं लागेल, कारण ती तर भाई ते तर मेजर सरप्राईज आहे 2 तारखेचं डिलिव्हरीचं. आता ती गाडी कोण घेतं आहे, कुठली घेतो आहे, स्टे ट्यून गाईस. चलो बाय बाय, टेक केअर, भेटूया परत. एवढ्यात माझी राईड नाही, जेव्हा राईड फिक्स होईल तेव्हा मी तुम्हाला इंस्टाग्रामला अपडेट देईन. ठीक आहे, चलो बाय बाय.